नमस्कार, Priyanka's vlog Marathi या आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. भेळ, पाणीपुरी किंवा इतर कोणताही चाट बनवण्यासाठी आपल्याला चिंचेची चटणी हवी असते. ती चिंचेची चटणी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज मी तुमच्यासोबत शेअर करते. चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी चिंच घेतलेली आहे. चिंचेमधले चिंचोके काढून घेतलेले आहेत. आता कुकरच्या डब्यामध्ये ही एक वाटी चिंच मी घेतलेली आहे. याच्यामध्ये एक ते दीड वाटी खजूर घ्यायचे आहेत. एक ते दीड वाटी याच्यासाठी आता मी इथे दीड वाटी खजूर घेते. आपली चिंच किती आंबट आहे याच्यावर खजुराचं प्रमाण अवलंबून आहे. खजुराऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. इथे मी पाणी घेतलेलं आहे तीन वाट्या. आता मी कुकरमध्ये दोन शिट्ट्या काढून घेते याच्या. दोन शिट्ट्यांमध्ये हे व्यवस्थित छान असं शिजलेलं आहे. इथे मी चाळणी घेतलेली आहे. याच्यातून आपल्याला आता गर हा व्यवस्थित असा या चाळणीतून काढून घ्यायचा आहे गर. अशा प्रकारे चमच्याने मॅश करायचं आहे. तुम्ही मॅशरने सुद्धा आधी मॅश करून या चाळणीतून गाळून घेऊ शकता. अशा पद्धतीने सगळा गर मी काढून घेणार आहे. हे व्यवस्थित शिजलेलं असल्यामुळे याचा गर निघण्यासाठी फार वेळ लागत नाही, पण ही प्रोसेस महत्त्वाची आहे. चाळणीतून हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे, गर काढून घ्यायचा आहे याचा. Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच सोप्या रेसिपीज तुम्हाला घरगुती साहित्यामध्ये किंवा कमी साहित्यामध्ये कशा तयार करायच्या ते आपल्या चॅनेलवर बघायला मिळेल. आणि सबस्क्राईब करणं टोटली फ्री आहे, त्याच्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. आणि हा व्लॉग किंवा प्रत्येक जो आपला फूडचा व्लॉग येईल, जी रेसिपी व्लॉग येईल, ते सगळे व्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे ज्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या असतात त्या तुम्हाला सगळ्या समजतील, जेणेकरून आपल्या रेसिपीज अगदी परफेक्ट तयार होतील. इथे सगळा गर मी काढून घेते या चिंचेमधला, अगदी पटपट निघतो. अशा प्रकारे छान असा गर निघालेला आहे. आता आपण हे जे उरलेलं आहे ते काढून घेऊयात बाजूला.
आणि असा दाटसर असा गर निघालेला आहे आपला छान. आता याच्यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत आणि एक पाच मिनटं याला उकळून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवर हे भांडं ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी दोन चमचे गूळ घालते आहे. गूळ ऑप्शनल आहे याच्यामध्ये, पण गूळ घातल्यामुळे थोडासा वेगळा फ्लेवर येतो छान असा. आता याच्यामध्ये जिरे पावडर घालते आहे मी. त्याच्यानंतर सैंधव मीठ घातलेलं आहे आणि काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर इथे एक चमचा चाट मसाला घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेते आणि मध्यम आचेवर चार ते पाच मिनटं याला एक उकळी काढून घेते. एक उकळी आली की आपण गॅस बंद करायचा आहे. अशा प्रकारे एकत्र करून घेतलेलं आहे. हे छान असं दाटसर तयार होते ही चटणी. अशा प्रकारे एक उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते. छान असं एकजीव झाल्यानंतर हे आत्ता थोडंसं पातळ वाटते ही चटणी, पण थोडीशी थंड झाल्यानंतर ही दाटसर होते छान अशी मस्त. तुम्ही नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आता हे थंड झालेली आहे आपली चटणी, अतिशय चविष्ट अशी तयार होते. ही चटणी आता आपल्याला एका काचेच्या जारमध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायची आहे. ही एक महिनाभर फ्रीजमध्ये व्यवस्थित छान अशी टिकते. मी इथे काचेचं एक बरणी घेतलेली आहे, याच्यामध्ये मी स्टोअर करणार आहे. ही व्यवस्थित टिकते आणि ही चटणी आपल्याला स्टोअर करताना पूर्ण थंड झाल्यानंतरच जारमध्ये भरायची आहे आणि नंतर फ्रीजमध्ये ठेवायची आहे. अशा प्रकारे छान अशी चविष्ट चटपटीत अशी चटणी आपली तयार आहे. Thank you.